नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये उच्च माध्यमिक विज्ञान आश्रमशाळा शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत शंभर टक्के अनुदानित. जय जनता एज्युकेशन सोसायटी, फुलउमरी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिमद्वारा संचालित सुधाकरराव नाईक उच्च माध्यमिक विज्ञान आश्रमशाळा, किनी राजा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथील महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय, पहिला मजला, मुंबई, ज्यांचे पत्र क्रमांक पत्र क्रमांक दिला आहे, दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीसनुसार खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षक म्हणजेच शिक्षण सेवक हे पद सरळ सेवा पद्धतीने भरण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. तर वाशिम जिल्ह्यातील ही जाहिरात आहे. उच्च माध्यमिक विज्ञान आश्रमशाळा आहे, शंभर टक्के अनुदानित आहे, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. या ठिकाणी शिक्षण सेवक हे पद सरळ सेवा पद्धतीने भरण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. अनुक्रमांक एक आणि अनुक्रमांक दोन. या ठिकाणी पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. तसेच या रकान्याचे अवलोकन केले असता आपल्याला असे दिसते की या ठिकाणी दोन विषयाची जागा आहे. तर रसायनशास्त्र या विषयाची एक जागा आहे आणि भौतिकशास्त्र या विषयाची एक जागा आहे. त्यासाठी रसायनशास्त्र या विषयाची शैक्षणिक पात्रता पाहूया, M S C chemistry B Ed. त्यानंतर भौतिकशास्त्र या विषयाची शैक्षणिक पात्रता पाहूया, एम एस सी भौतिकशास्त्र बी एड. तर दोन्ही जागा या खुल्या प्रवर्गातून भरल्या जातील. म्हणजेच एम एस सी केमिस्ट्री ही सुद्धा जागा खुल्या प्रवर्गातून भरल्या जाईल, एम एस सी भौतिकशास्त्र बी एड ही सुद्धा जागा खुल्या प्रवर्गातून भरल्या जाईल, म्हणजेच ओपनमधून भरल्या जाईल. दोन्ही जागांसाठी वेतन व भत्ते शासन निर्णयानुसार शिक्षक सेवक किंवा शिक्षण सेवक कालावधी व त्याच नियमानुसार अनुदेय मानधन देय राहील. सूचना, उमेदवारांसाठी सूचना. वरील पदाकरिता गरजू आणि इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या कागदपत्रांची छायांकित प्रत सह स्वखर्चाने दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून ते चार वाजेपर्यंत सुधाकरराव नाईक उच्च माध्यमिक विज्ञान आश्रमशाळा, किनीराजा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथे उपस्थित राहावे. टीप: दोनशे गुणांची लेखी, पंधरा गुणांची तोंडी व दहा गुणांची प्रात्यक्षिक परीक्षा राहील. तर या ठिकाणी टीपमध्ये त्यांनी दिलेली आहे, परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. दोनशे गुणांची लेखी परीक्षा होणार आहे, पंधरा गुणांची तोंडी परीक्षा घेतली जाणार आहे व दहा गुणांची प्रात्यक्षिक परीक्षा म्हणजे प्रॅक्टिकल परी एक्झामसुद्धा या ठिकाणी घेतली जाणार आहे.
तरी उमेदवारांनी तयारीने या ठिकाणी जायचे आहे मुलाखतीला. सचिव, जय जनता एज्युकेशन सोसायटी, फुलउमरी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे eight three nine double zero seven double three seven five. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.